A B K news twenty four, आवाज जनतेचा.
सावरगाव जिरे गावातील राम नागुलकर यांनी वारंवार ग्रामपंचायतचे सचिव, सरपंच तथा सदस्य यांना सांगून पण ग्रामपंचायतनं काही सांडपाण्याच्या बाबतीत मनावर घेतलं नाही. आमच्या जनतेचे आरोग्य धोक्यात असून घरात लहान मुले आहेत. या अस्वच्छ रस्त्यावरून येता जाता घरात यावे लागते. लहान मुलांना डास आणि मच्छरमुळे बिमारी वाढल्या आहेत. प्रभाग क्रमांक चारचे सर्व नागरिक त्रस्त आहेत, पण ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत आहे. सर्व गावात सिमेंट रोड झाले, पण त्यावरून दुर्गंधित पाणी वाहत आहे. तसेच रामेश्वर अशोक नागुलकर हा नियमित ग्रामपंचायतचे टॅक्स भरतो, तरी त्यांच्या घरासमोर घाण पाणी रोड वरून वाहत आहे. ग्रामपंचायतनं यावेळेस लक्ष द्यावे. या बाबीची गंभीर दखल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घ्यावी. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.